देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले त्यांचंही अभिनंदन त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते मग आपण उल्लेख केला याचा आनंद सर्वांनाच आहे गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो तेव्हा दादा आम्ही दोघच होतो आम्ही म्हणालो आम्ही दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणू नाही तर मी शेती करायला आदा जाईल आणि हो। तोही शब्द आम्ही पूर्ण केला विधानसभेच्या अध्यक्षपदी ॲडवोकेट राहुल नार्वेकर यांचं पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले त्यांचंही अभिनंदन त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते मग आपण उल्लेख केला मी पुन्हा येईन पण ते पुन्हा आले आणि याचा आनंद सर्वांनाच आहे गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो तेव्हा दादा आम्ही दोघत होतो आम्ही म्हणालो आम्ही दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणून नाही तर मी शेती करायलाच जाईल आणि तोही शब्द आम्ही पूर्ण केला आणि त्यानंतर दादा आले त्यामुळे त्याच्यामध्ये बोनस आलाय दोनशे आम्ही सदतीस झालो आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असत लोकशाहीमध्ये आपण महायुतीला प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने यश दिलं आणि विकासाचं आणि प्रगतीचं नव पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे गेल्यावेळी बघितलं बग सभागृहामध्ये तस विरोधी पक्ष चांगल्या कामाला माला सपोर्ट जिथे काही सरकार चुकेल तिथे कान धरण्याचा अधिकार परंतु ते सगळंच काही अस्तित्वहीन होतं आणि यावेळेस तर विरोधी पक्ष नेत्यापदापर्यंत म्हणजे संख्या लागते ना विरोधी पक्ष ने विरोधी बाकावाची संख्या चिंताजनक आहे असं व्हायला नको होत अध्यक्षांचा अधिकार आहे तो अध्यक्षतेच्यावर अभ्यास करतील आणि अशाच काळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर पुन्हा आलेली आहे मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं राहुलजी अत्यश अतिशय अत्यंत सक्षम समतोल आणि समन्यायी भूमिका घेऊन काम करणारे आहेत ते कुणावरही अन्याय करणार नाहीत नाना याची खात्री बाळगा गेल्या वेळेस तुम्ही म्हणाला होता की डाव्या बाजूची जास्ती काळजी घ्या त्यावेळेस जनतेनेच डाव्या बाजूची जास्ती काळजी घेतलेली आहे <laughs> त्यामुळे आणि अध्यक्ष तर आता घेणारच कारण मग असे सांगितलं एकदम सूक्ष्मपणे आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे <laughs>